साप्ताहिक राशिभविष्य मेष राशी 23 नोव्हेंबर ते 29 नोव्हेंबर. व्यवसायात प्राप्ती चांगली राहील. नोकरीमध्ये मनस्तापाचे प्रसंग येतील. संततीच्या प्रश्नांमधून योग्य मार्ग निघतील. विद्यार्थ्यांना परिश्रम घ्यावे लागतील. तब्येतीच्या तक्रारीकडे दुर्लक्ष करू नये. वाहने काळजीपूर्वक चालवावीत. सरकारी कामात अडचणी येतील. प्रवासामध्ये हलगर्जीपणा टाळावा. शुभ तारीख 25, 26, 27, 28, 29. साप्ताहिक राशिभविष्य वृषभ राशी 23 नोव्हेंबर ते 29 नोव्हेंबर 2025. व्यवसायात जोखीम घेऊ नये. नोकरीमध्ये आपले काम व आपण हे धोरण ठेवावे. जोडीदाराच्या बाबतीत अनपेक्षित अडचणी. विद्यार्थ्यांना मनाप्रमाणे यश मिळेल. खाण्यापिण्यावर योग्य नियंत्रण ठेवावे. सरकारी कामात प्रयत्नाने यश मिळेल. काका लोकांच्या बाबतीत चिंता निर्माण होईल. वैयक्तिक दृष्टिकोनातून चांगल्या घटना. शुभ तारीख 28, 29. साप्ताहिक राशिभविष्य मिथुन राशी 23 नोव्हेंबर ते 29 नोव्हेंबर. व्यावसायिक प्राप्तीत चढ उतार राहतील. नोकरीत सहकार्यामुळे त्रास होतील. संततीच्या बाबतीत शुभ घटना. विद्यार्थ्यांना मनाप्रमाणे यश मिळेल. तब्येतीचे त्रास झाल्यास दोन डॉक्टरांचे मत घ्यावे. सरकारी कामात यश मिळेल. वैयक्तिक कामातून आनंद मिळेल. मित्रांबरोबर फार अवलंबून राहू नये. शुभ तारीख 23, 24. साप्ताहिक राशिभविष्य कर्क राशी 23 नोव्हेंबर ते 29 नोव्हेंबर. व्यवसायात प्राप्ती चांगली राहील. नोकरीमध्ये फारसे बदल जाणवणार नाहीत. संततीच्या बाबतीत फसवणुकीचे योग. विद्यार्थ्यांना परिश्रम घ्यावे लागतील. प्रलोभनात्मक बाबीपासून लांब राहावे. सरकारी कामात अडचणी येतील. प्रवासामधून नियोजित कामे होतील. आईवडिलांशी वादाचे प्रसंग येतील. शुभ तारीख 23, 24, 25, 26, 27. साप्ताहिक राशिभविष्य सिंह राशी 23 नोव्हेंबर ते 29 नोव्हेंबर. उद्योग व्यवसायात प्राप्ती चांगली राहील. नोकरीमध्ये संमिश्र परिणाम मिळतील. संततीच्या बाबतीत अनपेक्षित अडचणी. विद्यार्थ्यांना सहज यश मिळणार नाही. सरकारी कामात प्रयत्नाने यश मिळेल. भावंडाच्या बाबतीत अनपेक्षित अडचणी. स्थावरावरून कौटुंबिक वादाचे प्रसंग. प्रवासामधून नियोजित कामे होतील. शुभ तारीख 25, 26, 27, 28, 29. साप्ताहिक राशिभविष्य कन्या राशी 23 नोव्हेंबर ते 29 नोव्हेंबर. व्यावसायिक प्राप्ती चांगली राहील. नोकरीमध्ये मनासारख्या घटना घडतील. भावंडाच्या बाबतीत अनपेक्षित दुर्घटना शक्य. संततीच्या बाबतीत शुभ परिणाम. विद्यार्थ्यांना मनाप्रमाणे यश मिळेल. सासूरवाडीमुळे अडचणी निर्माण होतील. सरकारी कामात सफलता मिळेल. स्वतःच्या वाहनाने प्रवास शक्यतो टाळावेत. शुभ तारीख 28, 29.
साप्ताहिक राशी भविष्य तुला राशी, 23 नोव्हेंबर ते 29 नोव्हेंबर. व्यावसायिक प्राप्ती चांगली राहील. नोकरीमध्ये जबाबदारी वाढ होईल. संततीच्या बाबतीत शुभ परिणाम मिळतील. विद्यार्थ्यांना मनाप्रमाणे यश. कौटुंबिक वातावरण गैरसमजावातून ताणतणावाचे. आर्थिक नियोजनात बाधा येतील. सरकारी कामात संमिश्रता राहील. जोडीदाराबरोबर तीव्र वादाचे प्रसंग. शुभ तारीख 23 आणि 24. साप्ताहिक राशी भविष्य वृश्चिक राशी, 23 नोव्हेंबर ते 29 नोव्हेंबर. उद्योग व्यवसायात आवक चांगली राहील. नोकरीमध्ये पारदर्शी वर्तणूक ठेवावी. संततीच्या बाबतीत शुभ परिणाम मिळतील. विद्यार्थ्यांना मनाप्रमाणे यश मिळेल. कुणावर विश्वास ठेवून व्यवहार करू नयेत. सरकारी कामात अडचणी येतील. रक्तदाब असणाऱ्यांनी तब्येतीची काळजी घ्यावी. प्रवासातून तांत्रिक अडचणी. शुभ तारीख 25, 26, 27. साप्ताहिक राशी भविष्य धनुराशी, 23 नोव्हेंबर ते 29 नोव्हेंबर. व्यावसायिक प्राप्ती चांगली राहील. नोकरीच्या ठिकाणी मनस्तापाचे प्रसंग येतील. मध्यस्थीमधून अडचणी निर्माण होतील. संततीच्या वाहनापासून धोका राहील. विद्यार्थ्यांनी अभ्यासाकडे लक्ष द्यावे. काका लोकांबरोबर वादाचे प्रसंग येतील. सरकारी कामात दिरंगाई निर्माण होईल. मित्रांचा सल्ला फायदेशीर ठरेल. शुभ तारीख 23, 24, 28, 29. साप्ताहिक राशी भविष्य मकर राशी, 23 नोव्हेंबर ते 29 नोव्हेंबर. उद्योग व्यवसायात आवक कमी राहील. नोकरीमध्ये मनासारख्या घटना घडतील. संततीच्या बाबतीत अडचणी निर्माण होतील. विद्यार्थ्यांना मनाप्रमाणे यश मिळेल. कौटुंबिक वादाचे प्रसंग येतील. भावंडाच्या बाबतीत अनपेक्षित अडचणी. सरकारी कामासाठी अनुकूलता राहील. आईच्या तब्येतीविषयी चिंता निर्माण होतील. शुभ तारीख 25, 26, 27. साप्ताहिक राशी भविष्य कुंभ राशी, 23 नोव्हेंबर ते 29 नोव्हेंबर. व्यावसायिक अडचणी येतील. कायदेशीर प्रकरणातून त्रास होतील. नोकरीत तणाव जाणवतील. संततीच्या बाबतीत संसर्गजन्य आजार. विद्यार्थ्यांना मनाप्रमाणे यश. सरकारी कामासाठी अनुकूलता राहील. आई-वडिलांच्या प्रकृतीविषयी चिंता. प्रवास शक्यतो टाळलेले चांगले. मित्रांचा सल्ला फायदेशीर राहील. शुभ तारीख 23, 24, 28, 29. साप्ताहिक राशी भविष्य मीन राशी, 23 नोव्हेंबर ते 29 नोव्हेंबर. उद्योग व्यवसायात प्राप्ती चांगली राहील. नोकरीमध्ये बदल जाणवणार नाहीत. भावंडाच्या जोडीदाराच्या बाबतीत अडचणी येतील. संततीच्या बाबतीत शुभ घटना. विद्यार्थ्यांना मनाप्रमाणे यश मिळेल. सासूरवाडीमुळे लाभदायक घटना घडतील. प्रवासात सर्व दृष्टीने काळजी घ्यावी. मित्रांकडून चांगले सहकार्य मिळेल. शुभ तारीख 23, 24, 25, 26, 27.